कथक क्लास आहे.
Class class. आता 8 वाजता.
आता आम्ही चाललोय क्लासला.
Good morning.
Good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आम्ही चाललोय कुडाळला. Good morning.
असा नाही, चल बरोबर आहे. बरोबर मा. चल जाऊया डायरेक्ट डायरेक्ट कुडाळाक.
येऊन गेली, झोपली दोघं काल. हो. मी आले.
श्यामकांत बोललं नाही ना?
मी श्यामाकांत बोलले.
मामाकांत.
मामा असा काहीतरी म्हण.
मामाकांत. नाही, येताला दुपारी. दुपारी नको, नाही जायचे आईकडे क्लास.
निधी गो निधी, चल. किती काय बघतल?
आता आम्ही क्लासमधनं आलोय.
खंय इल? कडे इल?
Police station.
काय ग? काय काय इला? भरती हा? आ भरती हा तुझी भरती देव गेलं हा 1600 मारूचा.
म्हणजे ह्याच्या व्हिडिओच पडतं ना.
आता आम्ही क्लासवरून आलो. आता आम्ही पेज पिणार आणि नंतर आम्ही मंदार शेट्टी दादाकडे दादाला भेटायला जाणार आहोत. आता आम्ही जात माझं
काय स्वागत आहे?
स्वागत आहे ना.
झाला, सकाळपासून चालू हा.
हा.
हो.
हा.
कडे चाललं?
आता आम्ही जातोय मंदार दादाकडे.
कडे?
माहित नाही.
आमरड.
आमरड.
हे का जातं जोक? चाललं.
व्हिडिओ करायला.
चला तर. होय मा.
काय घेतले निधी?
आता आम्ही मंदार दादाला गिफ्ट घेतला, आता त्याच्या आम्ही घरी जातोय.
चला.
मंदार शेट्टी दादाच्या घरी आलो आता आम्ही.
खया खरं खया माका तर बोर्डच बघून असं घेता. हा चल निधीकडे ती. <laughs> आता हो बोर्ड दाखवचा हो निधी. आवारात कोणत्याही वस्तूला हात लावू नये, कुत्र्यापासून सावधान. आमचं कुत्र अक्कर माशी हाक मारूनच भुतूर यावा. धन्यवाद. निधी चल जा. बोर्ड दिसलं तेव्हाच ओळखलं. चल. ते नाही तेली.
श्री मुंबई.
मुंबई गेले.
मुंबईतच असतात, लॉकडाऊनच्या वेळी इकडे होते.
हां हां.
मग कामधंदो काय करतात त्यांच्यावरती आहे. मग कामधंदो काय करतात तर मी गॉगल लावलेला, तेव्हा तू म्हणजे पिक्चरा विचारात काम करतो काय तर नाही, मी वेल्डिंग करतो. तसं एक झालं. आणि होय मला म्हणतात की दादा मी तुला जादू दाखवतो, माझी 50 रुपये द्या आणि मोबाईलवर तो जादूचा फोटो दाखवतो.
नंतर काय नंतर.
आणि परत मी फोनवरती बोलत असताना नो नो I don't म्हणजे इंग्लिश ट्राय करतोय बोला. आणि त्याच्यावरती मी तुला म्हणतोय तिघं तुला तुला इंग्लिश येतं ना, हो बोल ना जरा. तू इंग्लिश बोलतो आणि फोन करतो.
इंग्लिश येतं ना तुका?
परत ह्यो एक हा, दादा आज माझा वाढदिवस हा, मला काहीतरी सोन्याची वस्तू गिफ्ट हवी आहे. तर तो थोडं विचार करतोय आणि ओके येतोय आणि म्हणतोय धावत धावत जातोय, परत येतोय, टोपी आहे माझ्याकडे, ते टोपी देतोय तुला. अरे मग तू सोन्याची वस्तू सांगितली मला. हो म्हणूनच तर धावत धावत गेलेलो, पण सोन्याची वस्तू काय? आणि ही टोपी ते सोन्याचीच आहे, परबांच्या सोन्याचीच आहे. समजला? दादा मला एक गोष्ट बोलण्यासारखी वाटतात. काय ती? सूर्य दिवसातच कसा गेला? मी सांगतो अगो त्याचा काम असा. अरे मग रात्रीचा यायचा ना, म्हणजे तेवढंच रात्रीचा उजेड पण पडलो असतो.
हम्म.
ते झाले असे 4-5 असत, बघूया आता खयचे खयचे करतो.
चार पाच करूचे आहेत. तयार होणार ते.
आणि तो एक पाठवलं तर माझ्याकडे एक सीताफळ काढलेला, सीताफळ काय रामफळ असला त्याच्यावर तो इंस्टावरती पाठवलाय बघ. दरवाजा लावतो. कोण कोण इकडे कुठे? वाय जरा
आडवं करायचं.
हो.
थंय बसतो, थंय बसतो तू खुर्च्यावर.
एक
हय हय हय, बाहेर बस, खुर्चीवर बस.
थांब, पहिले ते करतले, नंतर करतो.
ओके आहे. तोंडावर बोट.
तोंडावर बोट.
नाही रे.
कोंबडी ओरडत असतो.
हो.
एक व्हिडिओ बघतो.
पहिली तुका हाक मारूची आहे.
धर.
वाटी.
बोल बघूया.
काकी घे काकी. होय मा मोठ्यान आरडान आरड मारतात तशी.
बोल, टेस्ट करतोय मग. बोल.
अशी असंच बोल फक्त.
काकी गे काकी.
हा ओके, एक मिनिट हा.
तिकडे कोणतरी काकी म्हणता.
काकी गे काकी.
काय?
ओके जा आहे.
डायरेक्ट खटखटावचा.
रेडी.
काकी ये काकी.
ओके आता मयुरी तुला दरवाजा उघडून बाहेर यायचंय. थांब माईक देतो.
काय गो, काय झाला? काय आरडत? काम चालू करतो.
आरडतो.
खेका आरडत?
आता माझ्या बघू.
ती घासला नाही पाहिजे, आवाज येणार.
आ व्हिडिओ करतात तर बघ.
हे असं करतात.
नको, राहू दे ना.
बाहेर बघ.
गो काय झाला? खेका आरडत? ओके, हे का टाइम लागतो? बंद कर पूर्ण. जरा बंद कर पूर्ण. रेडी, ये.
काय गो, काय झाला? खेका आरडत?
इकडे बघितलंस का?
काय गो, काय झाला? खेका आरडत?
त्याचा आरडतच बोल. काय गो, काय झालं? का आरडत? रेडी.
काय गो, काय झाला? खेका आरडतस?
ट्युनिंग बघला तशीच येते, किती रिटेक घेतले तरी.
दिसत.
रेडी.
काय गो? आम्हाला.
तस नको करू, ये. रेडी. आतल्या हसतेस काय? काय गो, काय झाला? काय का आरडत? थांब जरा, आता हे डिलीट करतो परत. रेडी.
इसरले वाटतं.
काय गो, काय झालं? काय का आरडतस? अरे पिक्चर नाही बनवायचं. थांब आता, नाही तर बाहेर येशील. काय गो, काय झालं? कशा आरडतस? काय गो, काय झालं? कशा आरडतस? तसाच येता मालवणी.
खेका मा.
हा, म्हणजे कसा खेका म्हणा थोडस.
हा.
रेडी, ऍक्शन.
काय गो, काय झाला? खेका?
त्याच्या आवाज तर रडतो.
हा, ऍक्शन. मग आम्हाला हसायला येते. किती वेळ झाला बाहेर येते.
ए.
Thank you.
ते शीट हा, त्या पाय पाठीचा थांब दाखवतोय. त्याका सांग, जराशी वाटीवर साखर दे, वाटीवर साखर दे ना. आईने सांगितलं ना.
गो निधी ऐक.
पाहुणे येते, चाय बनवायची, आमच्याकडली संपली. ओके, वाटीवर साखर दे ना. आईने सांगितलं ना, आमच्याकडली संपली, पाहुणे येते. तू कसा, तुका जमात कसा घे, समजला ना तुका?
काय समजलं बोल बघ आधी एकदा.
वाटीवर साखर दे, आमच्याकडे पाहुणे इलत, आईने सांगितलं.
आईन
आणि सांगितले.
आईन सांगल्यान चाय बनवायची.
अगे मग तू एकदम नॉर्मल. अगे आईन सांगितलं ना वाटीभर साखर घेऊन ये म्हणून. हम्म?
अगे आईन सांगितल्यान वाटीभर साखर घेऊन ये म्हणून.
हा, पाहुणे येले घराकडे, आमच्याकडली साखर संपली आहे. ओके, रेडी? इकडे बघ, इकडे कॅमेरा. Okay, action.
अगे आईन सांगितल्यान पाहुणे इलत आमच्याकडे, वाटीभर साखर दे.
अगे वाटीभर साखर दे, आमच्याकडे पाहुणे येलेत, आमच्याकडे साखर संपली.
असं भाषण बोला नको, असं आरामात बोल.
Okay, ready? अगे वाटीभर साखर मागितलं ना आई, आमच्याकडे पाहुणे येलेत, आमच्याकडे साखर संपली आहे. ओके, इकडे बघा, इकडे कॅमेराकडे. ओके.
अगे आईन साखर मागितल्यान आमच्याकडली साखर संपली, पाहुणे इलत आमच्याकडे.
बघा
हा आहे आहे चला
अगे.
पुढे.
हो.
रेडी? तिच्याकडे बघ. ऍक्शन.
आई नक्की कसा सांगितला? काय नक्की कसा सांगितला?
अरे बा, असे असे हात आहेत ना तुझे, पहिल्या व्हिडिओत असे आहेत ना, तर कमरेवर हात घेत घेत आई नक्की कसा सांगितलं ना त्याचा सांग जरा.
सांग जरा.
ओके, घेऊ. रेडी? हीच व्हिडिओ होतेली वाटतं रात्र होईपर्यंत. <laughs> आईन कसा सांगितलं तर सांग जरा. नाही आवशीन म्हणजे
आई नक्की कसा सांगला ता सांग.
कसा सांगितलं ना ता जरा सांग बघूया.
सांगितला.
कसा सांगितलं ना. ओके, घेऊ घ्या.
सांगितल्यान. आई नक्की कसा सांगितल्यान ता जरा.
बरोबर. ता जर तसं नको. आई कसं सांगितलं माका मी इसराक झाला आता.
आणि नक्की कसा सांगितलं?
रेखा घाम इलो त्या इमरात रामात.
हो.
आईन नक्की कसा सांगितलं ता सांग जरा.
हम्म.
Ready, action.
आईन कसा सांगितला नक्की ता सांग जरा.
बस. आता
हे दे ना आवाज.
हा, थांब थांब.
बडबड बडबड चालू.
हा.
काय आता तुका काय म्हणायचा, त्या औदिशन नाही दिल्यान तर त्या काय
त्या कायद्याशी नाही.
औदिशन ही औदिशन आपण जर माका चेंज करू आता. त्या औदिशन नाही दिल्यान, हा, त्या औदिशन नाही दिल्यान तर समोरच्या कायदाशिनीकडनं घेऊन ये. तर घे बघूया जरा.
असं एकदम फास्ट बोला नको दीदी, बोल.
हा,
हा.
या ऑडिशन
त्या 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 औदिशन नाही दिल्यान तर समोरच्या कायदाशिनीकडनं घेऊन ये.
त्या ऑडिशन नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशींकडनं घेऊन ये, कैदाशिनीकडनं घेऊन ये.
कायदाशी आहे आहे, तू कॅरेक्टर मध्ये नाहीस, तू कॅरेक्टर मध्ये नाही, गप रव, असा नको.
हसता आल्या.
मग काय म्हणूया, तू असं असं हात नको करू, नॉर्मल तू जसा बोलतोस तसा.
त्या ऑडिशन नाही दिल्यान,
त्या अवधीशिनेन
त्या ऑडिशने नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशिनी
कैदाशिनीकडनं घेऊन ये.
कैदाशिनी कडसून घेऊन ये असं सांग. कैदाशिनी म्हटलं आणि कैदाशिनी कडसून कडून कडसून.
म्हण बघूया.
त्या ऑडिशने नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशिनीकडनं घेऊन ये.
Okay done. Ready action.
त्या ऑडिशन
थांब थांब थांब
काय
थांब, जरा हॅलो हॅलो कर.
हॅलो.
ॲक्शन.
त्या ऑडिशने नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशींकडनं
कैदाशिनी कडसून, कैदाशिनी कडसून
घेऊन ये.
चला
घेऊन ये असं.
तरी बोलता बरा.
ओके, थांब आहे.
हो.
ए.
त्या ऑडिशने नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशींकडनं घेऊन ये.
कायदा शिनीकडनं.
कैदाशिनी कडसून घेऊन ये असं म्हण. कैदाशिनी कडसून घेऊन ये.
थांबा थांबा, रेडी करतो आधी.
त्या ऑडिशने नाही दिल्यान तर समोरच्या कैदाशिनीकडनं घेऊन ये.
ओके, डायलॉग नाही आला का?
डायलॉगच नाही.
फक्त डोळे मोठे करून रागान बघ आणि दरवाजा बंद कर. Okay, so ready action. Okay.
काय कदाचित नाही साखर दिल्यान तर दुसरे सगळे घेऊन येऊन जाऊ.
गंडावून टाकलं.
काय रे बाबा. आगे साखर मागितलं ना त्यांचा बरा बोलला.
हय घे, हय हय मी
कसं करतो काय रे जिल्हा मोठं झालं होय मग काय?
तिकडनं येत असतं
काय रे जिल्हा मोठं झालं, लगीन बिगीन झालं.
पण प्रेममध्ये इकडनं लागले तर तुला प्रेममध्ये राहायचं त्या साईडला ना, तिकडनं करा वाईट. चल, तुका खंय वचना माहिती आहे? तिकडनं तिकडनं असं ये, हय येवचा. हय लागले ना. ए बाबा, तुझा काय हा? चल चल चल, उठ.
काय मला आता माहिती आहे काय?
असं राहूया, ते समोर आहे.
आणि वर घे ना जराशी.
काय रे जिल्हा मोठं झालं होय ना, लगीन बिगीन झालं.
काय रे जिला, बोललास ना, मोठं झालं, लगीन बिगीन झालं वाटता.
इकडे थांबव.
थांबायला इथे थांबायला घे ना.
मोठं झालं, लगीन बिगीन झाला, खाली बोललाच ना. त्यानंतर होय गे, काय करतलं, ऑप्शन नव्हतं ना. त्याच्यानंतर काय तो ऑप्शन नव्हतं.
ह्या काय दिलं?
मग काम धंदो काय करतं? मी गॉगल लावतले. तो सांगतलो, अरे वा, पिक्चरात पिक्चरात काम करतं की का? पिक्चरात काम करतं नाही.
दादांनो, तुमका जादू दाखव.
कसली जादू दाखव.
आधी 50-50 रुपये देवा. मरान जाऊन दे, 1200 झाले.
धावत जावं आता ना काहीतरी बरोबर असणार.
तू शोध, धावत जा लगेच फिर.
आणि खुश झाल्यासारखे करा सर, रडत नको. खुश झाल्यासारखे 1200 गावले ना तुका.
मारान जा, मारान जाऊ दे. आजच्या दिवसात ते 1200 झाले.
आजचा भागला नाही, 1200 गावले.
मारान जाऊ दे, आज 1200 झाले. हा.
असं तसं असं मजेत.
लगेच पाठी फिर आणि धावत जा. हं? रेडी.
मरान जाऊन दे, 1200 झाले.
ते माझ्याकडेच परत पैसे मागतात.
धनरी 100.
आणि इकडचं जरा ते फक्त बॅग घ्या आता, घरी येतात. ते हे ठेवलं का?
निधी.
हा पाहिजे, हे पाहिजे होतं, हे पाहिजे होतं. फेवरेट परत. रोलिंग.
कडला एकच त्याला.
काय ना, उलट
आता आता जॅकेट घाल वरती.
तर काय ती ह्यो सूर्य दिवसाचोच कसा घेता? अगो बाई, त्याचा काम असा. त्यानंतर अरे मग रात्रीचा यायचा ना, म्हणजे तेवढंच रात्रीचा उजेड पडलो असतो ना. ओके, नंतर माझे एक्सप्रेशन फक्त ना.
समजलं.
लवकर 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 या.
दादा माका
घे डायलॉग पहिल्यावरती डायलॉग घेतो.
नाही नाही.
ओके,
आणि ऊन लागतं असं कर नितीन.
म्हणजे असं असं मध्ये रेडी.
थांबा.
ओके, तर लवकर पोहोचूया आणि लवकर या काळोख होऊच्या आधी.
दादा माका तुका एक गोष्ट विचारूची असा.
चल परत.
चल चल. <laughs>
आयसू रेडी.
थांबा. जा.
त्या साईडीक होतोच, त्या साईडीक रवलं तरी चालत, म्हणजे तू लॉक होतच नाही. ओके, रेडी.
हो.
लवकर ये हा, रात्र होऊच्या आधी.
दादा माका तुका एक गोष्ट
नाही ती पाठी रावलं.
माझ्या पाठी ठेवलं हाय ना.
पुढे.
रेडी.
नको, थांब. हो.
नाही होणार तुला. चल. ओके, लवकर ये हा, रात्र होऊच्या आधी.
दादा माका तुका एक गोष्ट विचारूची असा.
काय ती?
सूर्य सकाळचंच खेका येता?
अगो तात्याचा काम असा.
मग एका रात्रीचे.
ओके, थांब थांब थांब, ऐकतच थांब. दे इकडे दे. बचपन का
जाने रे जाने रे बचपन का.
सरळ
मध्ये
सांग म्हण. त्यांना गाणं ऐकलं ना तुझा, म्हणून सांगता त्यांना. त्या दिसता तर त्या म्हणून त्यांना मनात सांगितलं.
नितीन ह्याने.
म्हण आणि दाखव एकदा, चल.
ते म्हणजे
तू म्हण गं, तू एकदा म्हण, तू एकदा म्हण, दाखव.
जाने मेरे जाने रे बचपन का प्यार जाने रे.
बचपन का प्यार मेरा भूल भूल नहीं जाना रे.
भूल जाने का, भूल जाने का बचपन का प्यार.
<laughs> चला हे कॅसेट बंद कर, हे चावी बंद कर. नक्की लिहायचं नाही ना?
विचार ना काय आहे त्याच्यात.
हा? होय रे, जरा खोल ना, मदत कर ना. फोटोत फक्त उभे राहिलं.
ते पण खोल.
छान. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज.
मस्त.
ते रामफळ.
जा जा, आजीच्या आधी पड जा.
तुमच्याकडे होतो गो रामफळ?
ना.
जा.
दे ना ते, बघ पिकला तर पिकला.
खंय पडलं, खंय जातं असा जाका.
ए, माझ्या काय पाय पडतं?
जा पड जा.
गाडी ह्याच्या दिण्याच्या चेडवासारखे आता.
दिण्याचाच चेडू.
म्हणजे?
दिनेचाच चेडू का?
दिनेचा.
त्याच्या पप्पाचं नाव दिने आहे.
हो, दिण्याचा चेडू. तर बारक्या पण तसाच हुशार लय आहे.
चला.
तुम्ही या आमच्याकडे आता.
चला मग.
तुम्ही पण बरं.
त्या ना.
भारी वाटलं ना, मजा येईल.
आमका पण बरं वाटला.
आमच्याकडे जेवताच या दुपार शनिवार रविवार कधी पण.
हो. नक्की.
मजा येईल ना निधी?
बघ पिकता का ता, तांदळात ठेवून. तांदळात ठेव.
किती दिवसांनी पिकतं?
चल आजी.
काय माहिती आमच्याकडे आम्ही डायरेक्ट पिकल्यावरच काढतो.
ती हत पण बारकी आहे, होय काढा.
पण आता ते संपत दिलेत ना.
नको
ते की काढून ठेवतो, माकडा इली का घेऊन जातात ना म्हणून.
म्हणजे काय नाही, घरातच नाही
एक पिकला.
वर्षात तरी रोजचं.
आम्ही ताजो माल देतो. पिकत की नाही तर माहिती नाही, नाही तर आमका नंतर गावी घालतात.
हे पिकला.
पिकू शकते.
तुमच्याकडे आंबे नाही ना?
हा?
आंबे नाही आमच्याकडे, आंबे आहेत, आंबे आणि काजू.
कलमाचे.
हो, कलमाचे.
हा.
ती स्टोरी होती ती कोणची मग?
हा.
स्टोरी लावलेला ती.
काय
आंब्याची.
ते आम्ही गेलेलो मालवणला.
तिकडे ह्याच्याकडे मालवणात गेलेलो.
कसं वाटलं निधी? तर आम्ही आता घरा गेलो.
आता आम्ही घरी आलोय.
निधी.
आता आम्ही मंदार दादाकडनं आलो आणि तिकडे आम्ही खूप मजा केली, खूप सारे व्हिडिओ बनवले. आम्ही 6 व्हिडिओ बनवले आणि ती मयुरी दीदी पण खूप चांगली होती. आणि तिला अजून मालवणी बोलता येत नाही, तरी पण ती मस्त बोलते मालवणी.
आजी.
आणि आजी पण खूप चांगली होती. आम्ही व्हिडिओ बनवला आहे, मग तुम्ही नक्की पहा. आणि
मंदार दादा.
मंदार दादा पण खूप प्रेमळ आहे, गोड आहे. आणि हा व्हिडिओ इथेच संपला. Bye bye.
आणि हा व्हिडिओ लगेच संपवून टाकला. सीताफळ.
हा, आणि त्यांनी आम्हाला सीताफळ पण दिले दोन दोन.
आणि
आणि पाणी.
आणि पाणी. आणि कसा वाटला?
आम्ही खूप मजा केली.
घरातले अनोळखी.
हा. ते अनोळखी असं वाटलंच ना, आमच्या घरातले असंच वाटले.
हो खरा. चला तर खरंच भारी वाटलं ना भेटा.
होय. हा व्हिडिओ इथेच संपला असं मी जाहीर करते.
मजा येईल.
धन्यवाद.
रविवार दिवस झाला ना तुझा आज.
Bye bye.